कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. संगमेश्वर तालुक्यातील ताम्हाणे बौद्धवाडी येथे सुमारे पस्तीस लाख रुपये खर्च करून बांधलेला पूल एप्रोच रस्ता नसल्यानं बिनकामाचा ठरत आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागानं हा पूल जनतेसाठी बांधला आहे की ठेकेदार आणि अधिकाऱ्यांसाठी असा प्रश्न या भागातील जनतेकडून उपस्थित केला जातोय.
विशेष अनुसूचित जाती जमातीच्या घटकातून बांधला गेला असा निधीतून जसं आम्हाला समजलं जातो आहे. काही वर्षापूर्वी त्याचं चांगल्या प्रकारे उद्घाटन केलं गेलं आणि मोठ्या प्रमाणात त्याचं उद्घाटन केल्यानंतरसुद्धा, परंतु दोन्ही बाजूला अधिकृत असे कुठल्या प्रकारचे रस्ते नसतानासुद्धा, कुठल्या प्रकारची नोंदी नसताना शासनाने कुठल्या प्रकारचा सर्वे असा केला की तिथे त्यांनी ब्रिज बांधावा. आम्हाला ब्रिजची आवश्यकता तिथं आहे, परंतु तो तोडगा आता शासनानेच आमच्यासाठी काढावा. कारण का कारण तो दळणवळणाचा रस्ता आमचा आहे. पूर्वीचा पण दळणवळणाचा रस्ता होता, त्यावेळी असा विषय नव्हता, परंतु ब्रिज हा जमिनीपासून आणि वाहत्याच्या पर्यापासून उंच बांध बांधला गेला आहे, हा चुकीच्या पद्धतीने बांधला गेला आहे. आणि दळणवळणाची आमची दोन्ही सोय दोन्ही पवित्र स्थाने आजूबाजूला आहेत, दोन्ही वाड्यांचं कनेक्टिव्हिटी आहे ती पूर्णपणे बंद केली गेली. त्यामुळे त्या ठेकेदाराला जी बिलं अदा केली गेली आहेत त्या संदर्भात चौकशी दाखल होणं गरजेचं आहे.
साधारण किती लाखाचा हा ब्रिज आहे?
अंदाजे पस्तीस लाखाचा तो ब्रिज आहे असं आम्हाला माहितीनुसार आहे.
किती वर्षावर बांधण्यात आला?
दीड दोन वर्षापूर्वी झाले.
या या संदर्भात आपण काय कोणाकडे प्रशासनाकडे काय तक्रार काय केली होती?
या संदर्भात आमच्या ग्रामसभेत असे ठराव पण झालेले आहेत, त्यानुसार आपल्या बातम्या पण लागल्या गेल्या आहेत. प्रशासनाकडे ते बांधकाम विभागाकडे जाऊन आम्ही भेट पण दिलेली आहे, परंतु त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची अजून काही कार्यवाही झालेली नाही.
या ब्रिजवरती म्हणजे हा ब्रिज लोकोपयोगी व्हावा ह्यासाठी आपण आपला सगळा प्रयत्न चालू आहे.
नक्कीच, कारण दळणवळणाची आमची जी सोय आहे, जर दोन्ही बाजू बाजूची जी कनेक्टिव्हिटी आहे ती होणं गरजेचं आहे, परंतु ती कनेक्टिव्हिटी होईल की नाही, त्या अधिकृत नोंदी आहेत की नाही ह्याचा खरा सर्वे व्हायला पाहिजे होता. आज जो शासनाने केला जो घोळ आहे तो आज आमच्या गावाला, आमच्या वाडीला भोगावा लागतं असं आम्हाला म्हणावं लागेल.
या बांधकाम ब्रिजचं हल्ले बांधकाम हे अधिकृत आहे किंवा नाही याची चौकशी व्हावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
संगमेश्वर येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे प्रतिनिधी सत्यवान विचारे यांनी दिलेल्या वृत्तानुसार ताम्हाणे बौद्धवाडी येथील एका बाजूला बौद्ध विहार तर दुसऱ्या बाजूला महादेवाचं मंदिर या एकात्मतेच्या प्रतीकाला जोडणारा पूल मात्र आज जोड रस्त्याच्या प्रतीक्षेत आहे. ताम्हाणे बौद्धवाडीसाठी असणारा लोखंडी साकव हा नादुरुस्त धोकादायक असल्यानं या वाडीसाठी तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष श्री विक्रांत जाधव यांच्या हस्ते या पुलाच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आले होते. मात्र पुलाचं बांधकाम करण्यापूर्वी एप्रोच रस्त्यासाठी जमीन संपादित करणं गरजेचं होतं. मात्र प्रशासनानं रस्त्यासाठी अशी कोणतीच ठोस भूमिका न घेता वा येथील जमीन मालकास विश्वासात न घेता पूल बांधल्यानं आणि या पुलाची उंची प्रमाणापेक्षा जास्त असल्यानं या पुलाचा वापर येथील ग्रामस्थांना होताना दिसत नाही. त्यामुळे येथील ग्रामस्थांना जीव मुठीत धरून पूर्वी असलेल्या लोखंडी साकवावरूनच ये जा करावी लागत आहे.
हो, तिकडून जाऊ ना, तिकडून असणार वाट चढायला. हा हा तसंच करूया आपण, चला. हा
हो, जाऊया
कुठे?
करूया.
या संबंधी येथील ग्रामस्थांनी हा पूल नेमका कोणासाठी उभारण्यात आलाय असा प्रश्न उपस्थित करून रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाने याचा खुलासा करणं जरुरीचं आहे असं बोललं जात आहे.
असं नाही, पण इकडची वाडी कोणती आहे?
बौद्धवाडी.
बौद्धवाडी आहे ना. मग आता त्या बौद्धवाडीला रस्त्यावर मग गाड्या कुठून येतात तुमच्या घरात?
ते आता त्यांनी पर्यायी मार्ग असे जे काढलेले आहेत ना, आता आता तुम्ही तिकडून आलात का इकडून आलात?
इथून आलोय, मधनं रानातनं आलोय,
मधून आलात ना. एक म्हणजे आता हे ॲक्च्युली जुनी पुराणी वाट होती, जे आता तुम्ही आलेत ना, हा देवळाच्या इथून पुराणी वाट होती.
देवळाच्या इथनं.
आता मधल्या लोकांनी मी काय म्हणतो, आता ऑब्जेक्शन, आता ही जी बॅग बंद, आता मी तुम्हाला सांगतो गव्हर्नमेंटची जी कामं आहेत आज लिगल आणि अनलिगल ह्या गोष्टी होतात ना, ह्याच्यासाठी माझा पण आहे ना, म्हणजे कामच करा तुम्ही, मी म्हणत नाही कुठची स्कीम राबवू नका अशी, पण त्याचा त्याचा काहीतरी फायदाच म्हणजे फायदा म्हणजे काय, आम्हाला काय तिथं काय स्मगलिंगचा माला नाहीच आहे काय, आम्ही स्मगलर आहे, फक्त येण्या जाण्यासाठी म्हणजे ह्या साईडून त्या साईडी.
हा नंबर घ्या जरा.
हां, तर त्या हां संजीवन अमृता जाधव.
नाव कसं तुमचं? कसं नाव कसं तुमचं?
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.